काल ना मला पुन्हा त्या इब्न खालदूनची गोष्ट आठवली. भाऊ सांगतात ना इब्न खालदूनची जी गोष्ट, त्या गोष्टीत नाही का तो एक पंजोबा, म्हणजे पंजोबानं किंवा आजोबानं उभं केलेलं एक साम्राज्य असतं. हे साम्राज्य त्या घराण्यातली चौथी पिढी उद्ध्वस्त करते असं भाऊंनी त्या गोष्टीत सांगितलेलं आहे. महाराष्ट्रातलं एक मोठं आणि महत्त्वाचं असं राजकीय घराणं आहे ठाकरे घराणं. या घराण्याला कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना प्रबोधनकारांच्या सामाजिक चळवळीचा आणि लोकप्रबोधनाच्या कार्यातून महाराष्ट्राचं सामाजिक आणि राजकीय भरणपोषणही झालं. पण त्यानंतरच्या पिढीनं म्हणजे माननीय बाळासाहेब आणि श्रीकांत ठाकरे यांनी मार्मिक नावाच्या साप्ताहिकाच्या माध्यमातून मराठी माणसाच्या न्यायी हक्काची एक चळवळ सुरू केली. सुरुवातीला ऐंशी टक्के मराठी समाजाचं भलं चिंतून केल्या जाणाऱ्या प्रत्येक कामाला मग एकोणीसशे सहासष्ट साली shivsena नावाच्या संघटनेच्या माध्यमातून वीस टक्क्यांची राजकीय किनार लागली. मुंबईतल्या चाकरमान्यांसाठी झटणारी झगडणारी shivsena नावाची संघटना मग महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात एक शक्ती बनून उभी राहिली. एक साम्राज्य निर्माण झालं. हे साम्राज्य बनवलं, उभं केलं ते बाळासाहेब ठाकरेंनी. यासाठी आयुध वापरलं ते त्यांच्या लेखणीचं, कुंचल्याचं आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांच्याकडच्या अमोघ वक्तृत्वाचं. आवाज आवाज हे मोठं आयुध बाळासाहेबांच्या भात्यात होतं. त्यांचा तो खर्जातला धारदार आवाज हाच सभा जिंकण्याची पहिली पायरी होती. जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, ही हाक ऐकताच समोरचा अथांग जनसागर उसळून उठायचा. ठाकरे घराण्यानं कमवलेला हा लोकसंग्रह म्हणजेच एक साम्राज्य होतं जे महाराष्ट्र गाजवत होतं. त्या साम्राज्याचा पाया हा आवाजावर टिकलेला होता, आवाजावर. पण पुढे raj Thackeray वगळता हा बायोलॉजिकल वारसा जो आहे ना, आवाजाचा वारसा, कुठल्याच ठाकरेंकडे गेलेला दिसला नाही. तर ठाकरेंच्या पुढच्या पिढीत म्हणजे बिंदू माधव ठाकरे, बिंदा ठाकरे यांचा चेहरा आपण पाहिलेला आहे. त्यांच्या चेहऱ्यात करारी भाव होता, म्हणजे मी प्रत्यक्ष त्यांना पाहिलेला आहे. काही न बोलताच ते समोरच्याला गार करू शकतील असे भाव त्यांच्या चेहऱ्यावर असायचे. त्यांचा आवाज नेमका कसा होता हे मात्र मी स्वतः ऐकलेलं नाही आहे. आणि त्यामुळं प्लस जयदेव ठाकरेंचं बोलणं हे तसं सौम्यच असल्यानं बाळासाहेबांचा तो आवाज जर कुणाकडे ऐकता येईल तर ते एकटे raj Thackeray.
उद्धवजींच्या सुरुवातीच्या सभा ऐका आणि आताच्या सभा ऐका, प्रयत्नपूर्वक खर्च लावण्याचा आटापिटा दिसतो त्यात. पण अलीकडे त्यांच्या भाषणात उपहास मारून मुटकून आणलेला, टाकलेला, घुसडलेला आणि तो अष्टप्रधान मंडळ लिखित दारुगोळा फुसका ठरला की सरळ सरळ मग टोमणे मारण्यावर उतरणं हे त्यांच्या भाषणाचं मर्म आहे. aditya thackeray युवा नेते, ह्यांच्या आवाजाबद्दल काय ह्यांच्या आवाजाबद्दल आपण फारसं काही न बोललेलंच बरं. raj Thackeray यांचे पुत्र अमित यांचा आवाजही असा तसा फुसका नसला तरी त्यात तो ठाकरे ठहराव नाही. कदाचित राज ठाकरेंनी असा माननीय बाळासाहेबांच्या प्रतिमेचा ध्यास घेऊन एकलव्याप्रमाणे त्यांची एक एक लकब, लहेजा आणि संवादातले चढ उतार आत्मसात केले होते. तसा प्रयत्न जर अमित ठाकरेंनी केला तर त्यांच्याही आवाजाला धार येऊ शकेल. पण आज मी मुद्दाम ज्या विषयाला हात घातलाय किंवा घालतोय त्या uddhav thackeray आणि सन्स नावाच्या कंपनीकडे या वारशाची असलेली वानवा आणि त्यामुळे जी नामुष्की काल परवाच्या नाशिकच्या मेळाव्यात यांच्यावर आली होती ती बाब गंभीर बाब आहे, हेच तुम्हाला मला सांगायचं आहे. झालंय काय तर दोन हजार बावीस साली shivsena फुटली. बहुतांश संघटना ज्यात खासदार, आमदार, नगरसेवक, पदाधिकारी असा जवळजवळ म्हणजे सगळा पक्षच घेऊन eknath shinde बाहेर पडले आणि त्यानंतर जो संघर्ष सुरू झालाय, तू खरा की मी खरा याचा, त्या संघर्षात माननीय बाळासाहेब कोणाचे हा एक सुप्त संघर्ष आपण पाहिलाय. अगदी शिवाजी पार्कातल्या बाळासाहेबांच्या समाधीस्थळावर दर्शनाला गेलेल्या शिंदेंचं त्यांच्या पदाधिकारी म्हणजे इतर नेत्यांवर हल्ला करून त्यांना तिथून हुसकावून लावण्याचा झालेला प्रयत्न काही लोकांनी केलेला. बाळासाहेबांचे फोटो कशाला लावता, माझ्या बापाचं नाव कशाला घेता, ते तुमच्या बापाचं नाव तुम्ही का लावत नाही, असले पांचट सवाल विचारण्यापर्यंत गेलेला संघर्ष बाप चोरला या ऐतिहासिक शीर्षकावर येऊन थांबला. पण गंमत अशी आहे की ज्यांचा बायोलॉजिकल बाप, त्यांच्या विचारांचा, आचारांचा वारसा तो तर त्यांनी अवेरला, सोबत आवाजाचा वारसाही गमावला. उबाठा सेना किंवा शिव उबाठा सेना असं नाव घेऊन वावरणाऱ्या गटाला दररोज सकाळी भांडूपचा भोंगा चिरकायला लागतो, उद्धवजींचे टोमणे लागतात, आदूबळूचा तो मिळमिळीत चिरका आवाज लागतो, ऐकावा लागतो त्यांना. महाराष्ट्र या सगळ्या सगळ्या पानसट गोष्टींना वैतागलेला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे या नौटंकीनं या गटाला कुठलाच फायदा होताना दिसत नाही. या सगळ्या गोष्टींचा बारकाईनं विचार करून सरतेशेवटी उद्धवजींकडच्या कलाकारांनी असं ठरवलं की खुद्द माननीय shivsena प्रमुखांचाच आवाज आता ते ए आय जे निघालंय ना, त्या ए आयच्या माध्यमातून साकारायचं आणि त्या आवाजात शिंदेंना गद्दार म्हणून घ्यायचं. हे गद्दार आता हे करतातच असे मागून.
भाजपला कमळी म्हणून घ्यायचं, भाजपला खांदा आम्हीच दिला असं म्हणायचं, देवेंद्राला नाना फडणवीस म्हणायचं, जे जे काही आपण उघडपणे म्हणू शकत नाही आपली फाटते बोलताना, किंबहुना हो किंबहुना हजारदा तेच तेच बोलून देखील त्याचा काही इम्पॅक्ट होत नाहीये, अशा सगळ्या गोष्टी म्हणजे ते त्यात त्यांचे ते सगळेच पंच जे आहेत ते पंच मारले ते फुसके ठरलेले आहेत. कारण काय तर त्या पंचमागचा पुचाट आवाज. मग हा आवाज नकली का होईना पण बाळासाहेबांचा वाटेल असा आवाज वापरून हा प्रयोग केला तर, या संकल्पनेतून कालचा नाशकातला तो ए आयचा उद्योग उबाठा गटानं करून पाहिला. चाय बिस्कुट मीडियानं लागलीच त्या प्रयोगानं सामान्य शिवसैनिकांवर काय फरक पडेल, काय होईल अशा बातम्या चालवल्या. पण खरा इम्पॅक्ट काय झालाय माहिती आहे का? शिंदे किंवा raj Thackeray हे बाळासाहेबांना फक्त आपला आदर्श मानून त्यांच्या विचारांवर चालतात म्हणून त्यांचे फोटो लावतात. पण बाळासाहेब हे तुमचे बायोलॉजिकल वडील असूनही त्यांचे विचार आचार इतकंच काय तर त्यांच्यासारखा आवाज देखील तुमच्याकडे वारशानं आलेला नाही आहे, कारण तो पेलवण्यासाठी तुम्ही असमर्थ आहात. कालच्या प्रकारानं या विधानावर शिक्कामोर्तब झाले. तुमसे ना हो पाएगा
बेटा, तुमसे ना हो पाएगा.
तो पिताजी का नकली आवाज सुनाओ फिर नहीं हो पाएगा तो. लोक यामुळे अधिक शहाणी होतील. बाळासाहेब हे बाळासाहेब होते, त्यांच्यासारखा दुसरा होणे नाही, पण त्यांचे गुण कुणीतरी पुढे वारसा म्हणून चालवलेच पाहिजेत, ज्यात हिंदुत्व आणि मराठी माणसाचे न्याय हक्क महत्त्वाचे आहेत. त्याचा विसर एका ठाकरेला पडलाय तर दुसरा ठाकरे जो आहे तो अजूनही संभ्रमात आहे, नेमकं काय करायचं आहे. पण प्रामुख्यानं इथं उद्धवजी आणि आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उभं राहिले. ए आयचा वापर करून देखील लोक प्रभावित होत नाहीत, तुमच्या भातातले सारे बाण संपलेत म्हणून हा तुक्का मारला, पण तोही वायाच गेला. यावर कधीतरी शांतपणे मातोश्रीवरचे भालदार चोपदार विचारमंथन करतील काय हो? हा मोठा प्रश्न आहे. कारण यांना हरभऱ्याच्या झाडावर चढवणारे sanjay raut जोवर यांच्यासोबत आहेत तोवर जे काही घडतंय त्यांनी ते या संजयाच्या दिव्यदृष्टीनेच पाहायचं आहे. तर संजयाची दिव्यदृष्टी, संजयाच्या या दिव्यदृष्टीतून काय दिसणार? फत्रे. मित्रो, ज्या आवाजानं मराठी माणसावर गारूड केलं होतं तो आवाज आज हयात नाही, पण त्या आवाजाशिवाय तरुणोपाय नाही. कारण ज्यांच्या मनगटात तर नाहीच नाही, कंठातही दम नाही, अशा वारसदारांवर आज त्यांच्या अस्तित्वाची निकराची लढाई लढण्याची वेळ आली. तेव्हा ए I generated बाप आवाजाची गरज पडते. हे या पोकळ वासा घराण्याचं दुर्दैव आहे. सरते शेवटी राहून राहून एवढंच वाटतं की वंदनीय बाळासाहेबांनी घालून दिलेला शिरस्ता धडा विसरल्यामुळे, त्यांनी दाखवलेली हिंदुत्वाची वाट सोडल्यामुळे आणि मराठी बाणा बासनात गुंडाळून वर कुठेतरी अडगळीत टाकून दिल्यामुळे आज ही ए आयची वाट धरावी लागते. कसं आहे, हे ए आय नकली आवाज जरूर काढून दाखवतील ए आयवाले वगैरे, सॉफ्टवेअर आहे, पण मतपेटीत मतं कुठून पडणार? सॉफ्टवेअर नाही पडत. मतदानाला मतदार, फिजिकली मतदार यावे लागतात. ते मतदार कुठून आणणार? मुंबई महानगरपालिकेची निवडणूक यांना खुणावते. दोन हजार बारा साली फेब्रुवारी महिन्यात निवडणुका जाहीर होताच अचानक ताजेतवाने वाटू लागलेले बाळासाहेब आपण पाहिलेत. ते स्वतः प्रचारात उतरले होते. त्यांनी मराठी मीडियाला मॅरेथॉन मुलाखती दिल्या. त्यावेळेला त्या मुलाखती गाजल्या, वाजल्या आणि फळल्या देखील. तेव्हाची अखंड shivsena पंच्याहत्तर जागा जिंकून पुन्हा पालिकेच्या सत्तेत बसली. भाजपला तेव्हा एकतीस जागा मिळाल्या होत्या. त्यावेळी काँग्रेसनं भाजपपेक्षा एकवीस जागा जास्त जिंकल्या होत्या, म्हणजे एक्कावन्न की बावन्न जागा होत्या. शिवसेनेची ताकद मुंबईत क्षीण होता होता पुन्हा वाढली होती. त्यामागचं एकमेव कारण होतं बाळासाहेब ठाकरेंचा तो आवाज. टी व्हीच्या पडद्यावर दिसलेले बाळासाहेब, त्याच्या आधी अधूनमधून त्यांच्या प्रकृतीबाबत अफवा येत होत्या आणि त्या अशा अफवा येत असताना अचानक उसळून उठलेले बाळासाहेब या महाराष्ट्रानं पाहिले. तोच या निवडणुकीतला सेनेचा सगळ्यात मोठा हेल्पिंग हँड होता, टर्निंग पॉईंट होता. बाळासाहेबांचं पुढे दोन हजार बारा सालच्याच नोव्हेंबरमध्ये निधन झालं. पण जाता जाता त्यांनी आपल्या संघटनेला पुढच्या पाच वर्षांची रसद मिळवून दिली होती. संघटनेला रसद मिळावी हा बाळासाहेबांचा हेतू असला तरी वारसदारांनी महानगरपालिका लुटली आणि आपली तळघरं भरली. जनतेसाठी काही केलं नाही, संघटनेसाठी काही केलं नाही. दोन हजार सतराला भाजपने पालिकेत स्वतंत्र लढून मुसंडी मारली. सेना चौऱ्याऐंशी आणि भाजप ब्याऐंशी असा या दोन पक्षांमध्ये अवघ्या दोन जागांचा फरक उरला होता. एवढी ती मुसंडी जबरदस्त होती. पालिका तेव्हाच हातची गेली होती शिवसेनेच्या. पण राज्यात युतीचं सरकार होतं. फडणवीसांनी उद्धवजींच्या विनंतीवरून मुंबई महानगरपालिका अक्षरशः उद्धवजींना आंदण म्हणून दिली. पण ते आता पुन्हा होईल का? ते आता शक्य नाही. यावेळेस युद्ध जे आहे ते निकराचं होणार आहे. दोन्ही सेनांचं अस्तित्व पणाला लागणार आहे. भाजपा सगळ्यात मोठा पक्ष म्हणून निवडून येणार आहे. आता हे जवळपास स्पष्ट झालेलं असताना उद्धवजी आपला वारसा हक्क पुन्हा पुन्हा उगाळून दाखवत आहेत. तांत्रिक करामतींच्या मदतीनं बाळासाहेबांच्या आवाजाचा करिश्मा पुन्हा आजमावण्याचा केविलवाणा प्रयत्न करू पाहत आहेत. त्यात ते कितपत यशस्वी होतील हे येणारा काळच ठरविल. तोवर आपण यावर लक्ष ठेवून असणारच आहोत. तूर्तास इथेच थांबूया, पण पुन्हा तुम्हाला काय वाटतं हे जरूर कळवा आणि पुन्हा भेटणारच आहोत. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.